ना, मग माझ्याकडे मला आवडतं गोष्टी सांगायला आणि लहान मुलं आहेत आमची, त्यामुळे गोष्टी बरेच जरा जमतात. आणि गोष्ट सांगा म्हटलं ना, मुलांना विचारलं ना, गोष्ट सांगू काय? हो, कोणाची? भूताची. मुलांना भुताची गोष्ट खूप आवडते. मग एक भूताची गोष्ट आहे. दोघं नवरा बायको असतात, गरीब असतात बिचारे. लोकांच्या शेतावर काम करतात. त्यांच्याकडे स्वतःची शेती वगैरे किंवा काहीच नसतं, लोकांच्या शेतात काम करायचं. तर ती बाई जी असते ती एकदा पाणी भरायला जाते, तर तिला त्या बायका नावं ठेवतात की काय म्हणे नेहमी दुसऱ्यांच्या शेतात कामं करता, कधीतरी स्वतःचं शेत पण घ्या, हिच्याकडे तर एक पण शेत नाही, काय फायदा अशा आयुष्याचा. त्या बाईला खूप वाईट वाटतं. घरी येऊन नवऱ्याला म्हणते की आपल्याकडे पण एक शेत, एक तरी शेत असावं असं मला वाटतं. तो म्हणतो मलाही वाटतं ग, पण आपण जेवढं कष्ट करतो त्यात काही मिळत नाही, मी तरी काय करू. तर ती म्हणते पहा पहा प्रयत्न करून बघा, तुम्हाला काही माझी मदत लागली तर मी करीन, पण आपण आपलं एक हक्काचं शेत घेऊ. मग तो ज्या सावकाराकडे काम करत असतो त्याला तो विचार करतो की आपण जर नाही किती किती कमवलं ना तरी आपण काही शेत घेऊ शकत नाही. मग तो विचार करतो बघूया शेटजींकडे शब्द टाकून. मग तो शेटजींना म्हणतो, शेटजी आयुष्य आयुष्य जात आलं माझं, मी तुमच्याकडे काम करतोय, मला एखादं शेत तुम्ही देऊ शकाल का? त्याचे पैसे वाटल्यास मी हळूहळू तुम्हाला देईन. तर सावकार असतो, फुकट देईल का काय? तर तो म्हणतो, विचार करतो की आता याला नाहीतरी कसं म्हणावं, कारण तो खूप प्रामाणिक, खूप कामं करणारा त्याच्या घरी, नाही कसं म्हणावं, याला वाईट वाटेल, आणि द्यावं तरी कसं फुकट, हो की नाही? पैसे न घेता कसं द्यावं याला? आणि त्याला माहीत असतं की हा काही याचे पैसे मला देऊ शकत नाही. त्याच्याकडे एक शेत असतं आणि त्या शेतामध्ये सर्वांचा समज असतो की भूत राहतो, आणि खरंच असतं की त्या त्या शेतामध्ये काही कोणी शेती लावायला गेलं की त्याला त्रास व्हायचा, तो शेती करू शकत नव्हता, त्यामुळे ते पडीक होतं शेत. त्याने विचार केला, चला हेच देऊन टाकूया, म्हणजे आपण दिल्यासारखं होईल आणि त्याला काही ते जमणार नाही करायला. मग तो म्हणतो ठीक आहे, ते आपलं शेत आहे बघ, ते पडेल, ते घे तुला आणि तुलाच घेऊन टाकते, मला त्याचे पैसे वगैरे काही देऊ नको. खुश होतो, एकदम खुश होतो दोघं नवरा बायको, एवढे खुश होतात, एवढे खुश होतात. तो घरी जाऊन बायकोला सांगतो, खुश होतात दोघं जण, जातात बघतात शेत खूप सुंदर शेत, मोठं शेत असतं आणि शेताच्या एका कोपऱ्याला एक झाड असतं आणि त्या झाडावर ते भूत राहत असतं. मग तो घेतो आपलं, दुसऱ्या दिवशी विचार करतो, शेत तिकडे स्वतःची जी कामं असतात दोघं पटापट पटापट आवरतात आणि मग ठरवतात उरलेला वेळ आपल्या स्वतःच्या शेतामध्ये द्यायचा. मग ते शेत हळूहळू नांगरायला घेतात. नांगरायला सुरुवात करणार तेवढ्यात ते भूत येतं. पूर्वी
5 मिनिटं.
एक गाणं
मॅडम, तुम्ही सांगा.
तर ते यक्षाची गोष्ट असायची, आठवते का तुम्हाला? यक्ष, यक्ष. तसं तर तसं ते भूत असतं. तो टिकाव मारतो, त्याबरोबर ते भूत येतं. ते इथे खणायचं नाही, हे शेत माझं आहे, इथे हात लावायचा नाही, निघ तू इथून. तो म्हणतो, अरे पण हे मला दिले आता सावकाराने मला दिले. तो म्हणे, तुला कसं देईन? हे शेतच जर माझं आहे तर तुला कसं देईन? इथे काय करायचं नाही, हे शेत माझं. आता ह्याला खूप बिचाऱ्याला याच्याने मिळालेलं ते कशी तो कसं सोडेल ना ते शेत. मग ते दोघं जण जरा बांधावर बसतात नवरा बायको. शेत तो माणूस जरा विचार करतो आणि म्हणतो, ठीक आहे बाबा, शेत तुझं, शेत तुझं आहे ना, ते असंच पडलंय, त्यापेक्षा मी त्याच्यात कष्ट करतो आणि मग आपण काय येईल ते अर्धच वाटून घेऊ. तू माग, तुला जे पाहिजे ते तू घे बाबा आणि उरलेलं मला दे. आणि मग तो म्हणतो ठीक आहे. त्याला शेत वगैरे मस्त नांगरतो हा, अगदी त्याला कष्टाची सवय आणि स्वतःच म्हटल्यावर मनापासून नांगरतो. आणि मग शेतामध्ये काय लावायचं हा प्रश्न येतो. मग तो शेतकरी तो हुशार असतो थोडासा. मग लावायच्या आधी त्या शेतामध्ये काहीतरी लावायच्या आधी तो भूताला बोलवतो आणि म्हणतो, आता मी लावणार आहे हे शेत, तुला काय पाहिजे ते तू ठरवून घे. तुला जमिनीच्या वरचा भाग पाहिजे का खालचा भाग पाहिजे? भूताला माहिती असतं की धान्य वरती येतं. तो म्हणतो, मला वरचं सगळं जे येईल ना ते मला पाहिजे. बघा नंतर बदलायचं नाही. तो माणूस बटाटे लावतो, बटाटे लावतो, खूप कष्ट घेतो, बटाट्याचं छान छान बटाटे येतात. जेव्हा ते काढायची वेळ येते तेव्हा तो भूताला बोलतो आणि भूत काय करतो, हे दोघं कष्ट करतात आणि भूत त्या शेताची राखण करतो. त्यामुळे त्या शेतामध्ये कोणी येत नाही. पीक एकदम छान ना, तिथे एखादे जनावर येत किंवा माणसं चोरी करायला येत, काहीच नाही. त्यामुळे ते पीक अगदी खूप छान भरभरून शेत भरभरून येतं. आणि मग काढायच्या वेळेमध्ये ते बोलवतो त्याला आणि विचारतो की तुला काय पाहिजे, घे तुझा भाग. मग तो म्हणतो मला वरचा भाग पाहिजे. तो वरचा भाग घेतो आणि भूत नेतो बाजारात विकायला. त्याच्यावर याला कोणी किंमत देत नाही, त्याला काहीच पैसे नाही. ह्याला मात्र भरपूर पैसे मिळतात बटाट्याचे आणि तो छान श्रीमंत. दुसऱ्या वेळी शेती लावायची, जरा गोष्ट आवरती घेते मॅडम. दुसऱ्या वेळी तो म्हणतो की आता तुला काय पाहिजे बोल. तो म्हणतो मला आता खालचा भाग पाहिजे, मला आता खालचा. म्हणतो ठीक आहे. मग यावेळी तो गहू लावतो, भाग काढायचा येतो, शेती काढायच्या वेळेस येतो तो त्याला खालची मुळं देतो, त्याचा काही उपयोग नाही, त्याला भरपूर हा खुश. तिसऱ्या वेळेस तो म्हणतो भूत, आता मी खालचं आणि वरचं दोन्ही घेईन.
आई.
खालचं आणि वरचं दोन्ही घेईन, तू दोन्ही वेळा मला फसवलं. म्हणतो ठीक आहे, खालचं आणि वरचं तुझं शेत आहे, तू जे सांगशील ते मी ऐकेन, तुझ्या मनाविरुद्ध मी जाणार. मग तो तिसऱ्या वेळेस मका लावतो. मका लावतो, खालचा भाग भूताला, वरचा भाग भूताला, मधला भाग मका खूप होतो. आणि मग भूत म्हणतं, नाही रे, माझ्या लक्षात आलं तू खूप हुशार प्राणी आहेस आणि मेन म्हणजे तू कष्टाळू आहेस, त्यामुळे हे शेत तुलाच घेऊन टाक, हे शेत तूच कर, मात्र जन्मभर त्याची रखवाली मी करेन.
मी काय, वा वा वा.
आजच्या ठळक बातम्या. दरवाढीविना एसटी लोकल वाढवणार, मुख्यमंत्र्यांचे संकेत. मुंब्रा दुर्घटनेनंतर रेल्वे मंत्र्यांची चर्चा.
कल्याण पश्चिमेचा पाणी पुरवठा बंद. 22 बेरोजगारांची फसवणूक.
अपघाताची चौकशी सुरू, रेल्वे प्रशासन समितीची स्थापना.
दुसरी बातमी, वडाच्या झाडाला राजकीय बॅनर. हो नाही काय? वडाच्या झाडाला
काय वडाच्या झाडाला?
हो.
वडाच्या झाडाला राजकीय बॅनर लावले.
काय पण बॅनर.
साताऱ्याची पराभवाची मालिका खंडित.
बंद.
पांग सारे हे चंद्र चंद्र तारे.
आ घे माय तुझे मी ठेवीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्य चंद्र तारे. आहा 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 आहा. आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताना,
हात सोड माझ्या हळूच पाना.
आहा.
आहा आहा.
जन्मास अर्थ आला. आहा.
मी पाय गाईन माझी तुझ्या दुधाने गेली भिजून.
हे चंद्र चंद्र
हे सूर्य चंद्र तारे, हे सूर्य चंद्र. खूप सुंदर गाणं आहे काय, खूप सुंदर आहे आणि आईवर असल्यामुळे ते आणखी सुंदर वाटतं.
फार सूर तालाचं त्यांना नॉलेज तर आहेच, पण आवाजामध्ये एक म्युझिक आहे.
एक गाण्यातलं एक कळायला सांगतो. तुमच्यापैकी बरेचसे गाण्या लोकांचा आवाज बघितला, खूप छान आहे. मला गाण्यातलं एक कळायला सांगतो. गाण्याची चाल आहे ना, शेवटची चाल जर तुमची चुकली तर तुम्हाला पुढे उचलता येत नाही.
बरोबर.
तुम्ही तो सूर लक्षात ठेवायचा. शेवटचा शेवटचा सूर तुम्ही ठेवला तर पुढचं गाणं पण आठवतं आणि चाल पण पटकन येते, गाणं उचलता पण येतं. झालं.
धन्यवाद.